काही दिवसांपूर्वी बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. या घटनेनं महाराष्ट्रात खळबळ उडाली, वातावरण चांगलंच तापलं. दरम्यान आज शिवसेना नेते आणि मंत्री उदय सामंत यांनी मस्साजोगमध्ये जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेतली आणि सांत्वन केलं. संतोष देशमुख यांची ज्या लोकांनी मिळून हत्या केली त्यातील ज्यांना अजूनही अटक झालेली नाहीये त्यांच्या अटकेची कारवाई तातडीनं केली जाईल. कुणालाही पाठीशी घातले जाणार नाही, हा एकनाथ शिंदे यांचा निरोप घेऊन मी इथं आलो आहे, असं उदय सामंत यांनी म्हटलं. संतोष देशमुख यांची ज्या लोकांनी हत्या केली त्यातील ज्यांना अजून अटक झालेली नाही त्यांना तातडीने अटक केली जाईल. एकनाथ शिंदे साहेबांचा निरोप घेऊन मी इथे आलो आहे. देशमुख कुटुंबाला मदत घेऊन शिंदे साहेबांनी मला पाठवलं आहे. ती मदत कुटुंबाला केली आहे. स्वतःचं घर उभं करण्यासाठी जे जे काही लागेल ते देण्यासाठी शिंदे यांचे सहकार्य असेल, असं यावेळेस उदय सामंत यांनी सांगितलं. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी म्हटलं, कुठल्याही परिस्थितीत कोणालाही वाचवलं जाणार नाही, कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही. ज्या कोणाचा यात हात आहे त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून देऊ. पोलीस अधीक्षक यांनी नव्याने चार्ज घेतल्यानंतर त्यांची भूमिका त्यांनी जाहीर केली. त्यांच्या पाठीशी शासन म्हणून आम्ही आहोत. तातडीने जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक केले जाईल. शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे यांच्या वतीने आम्ही देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहोत. आयजीच्या नेतृत्वाखाली एसआयटी नेमलेली आहे. न्यायालयीन चौकशी देखील होणार आहे. त्यामध्ये जे दोषी असतील त्यांना कोणालाही सोडलं जाणार नाही, असं सामंत यांनी म्हटलं आहे.
सरकारमान्य औद्योगिक तांत्रिक संस्था महाराष्ट्र राज्य संलग्नता विश्वभारती चॅरिटेबल ट्रस्टचे Abhinav College of Medical Research Education and Engineering Management Solapur, Ministry of Skill Development and Entrepreneurship Bharat सरकारद्वारे प्रवेश देणे चालू आहे. कमवा आणि शिका योजनेअंतर्गत शंभर टक्के जॉब गॅरंटी प्रवेश देणे चालू आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर एस आय, आरोग्य निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक, हेल्थ इन्स्पेक्टर एच आय, बहुउद्देशीय कर्मचारी एम पी डब्ल्यू एक वर्ष course, D N Y S योग naturotherapy, D P T physiotherapy, speech therapy दोन वर्ष, पंचकर्म ॲक्यु पंचकर्म ॲक्युपंक्चर ॲक्युप्रेशर डायलिसिस दोन वर्ष, C M S and E D ग्रामीण डॉक्टर मसाज थेरपी दोन ते तीन वर्ष, न्यूरोलॉजी ऑप्थेमॅटिक टेक्निशियन दोन वर्ष, M L T D M L T pathology dental technician course कालावधी आहे एक ते दोन वर्ष. A N M A N M nursing skin care समुपदेशक, M R I, O T, I C U, E C G, sonography, X-ray radiography. I T I fitter, turner, welder, plumber, diesel mechanic, architect, electrical wireman, electrician, engineering computer, automobile, electrical, biochemical, mechanical, civil. कृषी, agriculture science, horticulture, dairy science, उद्यानविद्या, food processing technology, food production, hotel management, airline hospitality and travels, catering and cooking, anganwadi बालवाडी शिक्षिका, beauty parlour, fashion design, tailoring, sports शिक्षण, data entry operator, interior decoration, computer science, construction supervisor, fire and safety management या कोर्सेससाठी प्रवेश देणे चालू आहे. ऐंशी जी कलमान्वये देणगीदारास आयकरात सवलत व सूट मिळेल. सोलापूर कार्यालय पत्ता आहे महालक्ष्मीनगर, शासकीय I T I पाठीमागे, इंदिरानगर, इंदिरानगर शेजारी, विजापूर रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन, सत्तर वीस सत्याहत्तर चोपन्न सत्त्याण्णव आणि पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठावीस चौसष्ट चौऱ्याऐंशी.